चला आहे, मला तर वाट नाही आज एकादश असल्यासारखं.
का?
एकादश आहे का?
मग काय आहे?
महाशिवरात्र एकादश, बरोबर का?
टाकी ते साहेब
असं दोघींचं चाललंय हे करायचं खिचडी मस्त अशी हिरव्या मिरचीची, छान असा बटाटा, शेंगदाण्याचं कूट, मीठ आणि एवढंच उपासाला चालतं. गरम आहे. शुभ्राला दिला इकडं बटाटा आणि तुम्ही म्हणता इकडं भोगोल्यात काय केलंय तो का? भोगुलं मोठं आहे बरं का, त्यातलं सामान थोडंच आहे हो का. सगळे टाकले तुम्ही
हा करा ते आणले.
हो का? कशी झाल्या तर एवढी भारी रताळे आईने सकाळी जातानाच उकडली होती मस्त अशी.
हलवते.
आणि शुभ्रा चाललंय बटाटा खायचं मिठाचं. आज शाळा काय नाही, दोन दिवस गेली शाळेत, आज सुट्टी शाळेला शुभ्राच्या. होय शुभ्रा, गरम आहे, गरम आहे. काम वगैरे सगळं आवडलं आणि आता फक्त खिचडी करायची, खायची.
झालं झालंय गार खा.
गार झालंय बाळा.
झालंय गार खा.
हम्म. शुभ्रा चाललंय, आईचं चाललंय. मीठ टाकलंय का?
हा.
मीठ टाकलं, मिरची, शेंगदाण्याचं कूट आणि बटाटा एवढंच टाकून खिचडी बनवली. ती म्हणताना एवढी खिचडी आणि एवढी रताळे उकडल्या. तर आम्ही आम्ही चौघांनी पण उपास धरले ते, आईनी, आप्पानी, मी आणि ह्यांनी. आणि ही आता दिवसभर आता ह्याच्यावर दुपारनं जर खाऊ वाटलं तर मग खायचं की केलेलं होय.
हा.
चिप्स, शाबू बटाटा चकली, शाबू बटाटा वेफर्स, नाही शाबू बटाटा काय म्हणते तो आहे त्याला गोल गोल पापड्या, पापड्या, ती सगळं तळायचं आणि खायचं भुका लागल्या.
बापरे येतं.
बाय बाय हाय म्हण
तुला कोण तुला कोणी सांगितलं होतं?
शुभ्रा, बाबाय म्हणते नुसतं. शुभ्रा, अमोल, शाळेत तुला नाव शिकवलं का ग? नुसतं बाय बाय करते. शाळेत जाते त्या शुभ्रा सगळं शिकणार आहे उन्हाळ्याच्या सुट्टीपर्यंत. वन टू एक दोन ए बी सी डी आणि शाळेचं नाव, तिचं नाव. होय शुभ्रा, शिकणार ना तू? काय करते?
सगळी कशी
फुलपात्र आणाय गेली. फुलपात्रीन काय करते?
आता मी नाही मग शेंगदाण चोळलं होतं.
अरे अरे, भुगा होईल बटाट्याचा.
नको चोळ बघा होईल.
शेंगदाणा आईने चुळून त्या टरपाला काढलं होतं, तर तसं नका बटाट्याच्या चुलती ती. नको बाबू, भुगा होईल. आजीसारखं बघून करते.
हा खेळू नको. आणि कुणी कुणी उपास धरलाय आज, बरेच जण म्हणजे सगळेच टोटली उपास धरतात. तर या
अख्ख्या महाराष्ट्रात उपास असतो.
आज वे अख्ख्या महाराष्ट्रात होय
मग मग काय सगळी जाते तर.
सगळी धरत्यात आणि सगळे पोटभर खात्यात. आम्ही तर खातो बाबा, होय आहे.
हा.
काम करायचं म्हणलं रा रानातलं ही तर मग जेवण ही करावं लागतं आणि भूक सगळ्यांनाच लागते, रोज लागते, असं काय नाही. सगळं थांबतं पण जेवायचं काय माणूस थांबत नाही, बरोबर का हो? जेवायला लागतंच. तर असं त्या मस्त अशी कढई भरून छानपैकी खिचडी केली आणि इकडं रताळे उकडल्यात. तर एवढं खायचं. काय खेळ चाललाय, खेळ खेळ चाललाय ना बटाट्यासोबत. हम्म शेंगदाणा बाळा बारीक करत्यात, बटाटा नाहीत करत. तो तिकडे मोबाईल मध्ये बघ. या म्हणा जेवायला या. काय जेवायला? बाय जेवायला.
खिचडी खाया या म्हणा, खिचडी सांग की.
तुला शाळेत कुठलं गाणं शिकवलं ग? आ बाईंनी कुठलं गाणं शिकवलं ग? नाच रे नाच रे काय ग? हम्म? <laughs> तिला मग कॅमेरा बी चालू केलेला कळतंय, कॅमेरा म्हणल्यावर बोलत नाही. तर बाय सगळ्यांना, बाय बाय.